आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मालेगावमध्ये गोळीबाराच्या घटना सुरूच आहेत. पुन्हा एकदा मालेगाव गोळीबाराच्या घटनेनं हादरला आहे. एमआयएमच्या माजी महापौरांवर अंधाधुंद गोळीबार करण्यात आलाय. या घटनेनं खळबळ उडाली आहे. एमआयएमचे माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर अज्ञात व्यक्तीनं गोळीबार केला आहे. या घटनेत ते गंभीर जखमी झालेत. त्यांना तीन गोळ्या लागल्या आहेत. एक हातावर, एक पायावर आणि एक गोळी छातीला लागली आहे. या घटनेनंतर मालेगावमध्ये तणावाचं वातावरण असून पोलीस बंदोबस्तात मोठी वाढ करण्यात आली. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की एमआयएमचे माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर अज्ञात व्यक्तीने गोळीबार केला. या घटनेमध्ये त्यांना तीन गोळ्या लागल्या. एक हातावर, एक पायावर आणि एक गोळी छातीला लागली. या घटनेत ते गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर मालेगावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार केल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी नाशिकला हलवण्यात आलं. या घटनेनंतर मालेगावात तणावाचं वातावरण असून पोलीस बंदोबस्तात मोठी वाढ करण्यात आली. गोळीबाराचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.